प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. भारताच्या राजकारणात कधी आणि काय घडेल याचा नेम नाही. कोण कोणाचा मित्र, कोण कोणाचा शत्रू, काही कळायलाच मार्ग नाही. कालचे मित्र आज शत्रू आहेत, आजचे शत्रू उद्याचे मित्र आहेत. कोण कुठं आणि कोण कुठं नेम नाही, थांगपत्ता नाही. महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे. महाराष्ट्रामध्ये कालपर्यंत ज्यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या किंवा लढवतात असे लोक उद्या त्यांच्या गोटात जाऊन बसतात आणि याला राजकारण म्हणतात, असं गोंडस नाव देऊन त्याचे समर्थनही करतात. महाराष्ट्र विकास आघाडी आणि महायुती या दोघांनी एकमेकांच्या विरोधामध्ये जंग जंग पछाडलं, निवडणुका लढवल्या, जनतेला मूर्खात काढलं, मतं घेतली, ओरबाडून मतं घेतली, आपापसामध्ये सत्ता वाटून घेतली. याने एवढ्या जागा घेतल्या, त्याने तेवढ्या जागा घेतल्या. वंचित आणि शोषित घटक मात्र सत्तेविना वंचितच राहिला. जे प्रस्थापित होते त्यांनी आपापसामध्ये सेटलमेंट करून सगळ्या जागा आपापसामध्ये वाटून घेतल्या. एकीकडे आम्ही महायुतीच्या विरोधात लढतोय असं महाविकास आघाडीनं आव आणायचा आणि महाविकास आघाडीच्या विरोधात आम्ही लढतोय हा महायुतीनं आव आणायचा आणि ह्या गोष्टीचे समर्थन करण्यासाठी समाजातल्या काही बुद्धिजीवींना, विचारवंतांना, साहित्यिकांना हाताशी धरायचं, काही सालगड्यांना हाताशी धरायचं आणि तो त्या पद्धतीनं प्रचार करायचा. या सगळ्या गोष्टीला अपवाद संपूर्ण भारतामध्ये म्हटलं तर एकटे प्रकाशजी आंबेडकर यांचं नेतृत्व आहे. प्रकाशजी आंबेडकरांनी कधी कोणत्या विचारधारेशी प्रतारणा केली नाही, गद्दारी केली नाही. जी आंबेडकरी विचारधारा आहे त्या आंबेडकरी विचारधारेसाठी त्यांनी आलेल्या संधी, सत्ताधारी बनण्याची संधी लाथ मारली, लाथाडली. केवळ आणि केवळ आंबेडकरी विचारधारेशी प्रतारणा नकोय, गद्दारी नकोय. माझ्या समाजाला मी मिळवलेल्या सत्तेपासून काही फायदा होणार नाही तर अशा सत्तेचा उपयोग काय, असं म्हणून सत्ता लाथाडणारे प्रकाशजी आंबेडकर. आणि म्हणून प्रकाशजी आंबेडकर या सर्व राजकारण्यांच्या, प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधामध्ये ज्या वेळेला स्वबळावरती निवडणूक लढवतात त्यावेळेला मात्र काँग्रेसचे जे आमच्यातले काही गुलाम आहेत, आमच्या समाजातले जे काही छटाकभर दलाल गुलाम जे आहेत त्यांच्या करवी एक प्रचार केला जातो की Prakash Ambedkar हे भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे. स्वबळावर निवडणूक लढवली तर भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे. मग आता मित्रांनो मला सांगा, काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष स्थानिक लेवलला युती करून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी सोलापूरमध्ये युती केली, त्यांनी नागपूरमध्ये युती केली. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस दोघांची युती झाली. बरं, या काँग्रेसला बाकी कोणाचंही वावडं नाही, त्यांना फक्त वंचित बहुजन आघाडीचं वावडं आहे, बाकी सगळे त्यांना चालतात. मग त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना देखील त्यांना पवित्र आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर देखील स्वतःला फार मोठे स्वाभिमानी म्हणणारे नाना पटोले यांनी त्यांच्या मतदारसंघात भंडाऱ्यामध्ये युती केल्याची बातमी आहे, आघाडी केल्याची बातमी आहे. मग अशा ह्या लोकांना जे उघडपणे भारतीय जनता पक्षाबरोबर युती करतात, आघाडी करतात, शिंदे गटाबरोबर युती करतात, आघाडी करतात, अशा लोकांना तुम्ही काय म्हणणार? जे आमच्यातले सालगडी गुलाम आहेत, तीनपाट गद्दार, मी त्या गद्दारांना विचारू इच्छितो की तुम्ही आता ह्या युतीला काय म्हणणार? प्रकाश आंबेडकरांनी स्वबळावरती निवडणूक लढवायची म्हटलं की तुम्ही त्यांना बीजेपीची बी टीम म्हणता. अरे, हे बीजेपी बरोबर खुलेआम गेले, त्यांना तुम्ही काय म्हणणार? त्यावेळेला तुम्ही तुमच्या जिभेला लकवा मारतोय का? त्यावेळेला तुम्ही तुमच्या गुलाम गुलाम जिभांना शब्द फुटत नाहीत का? किती ही गुलामी, किती ही लाचारी. अरे, आंबेडकरी रक्ताला बदनाम करण्यासाठी आणि दीड दमडीसाठी वाटेल ते तुम्ही करणार? उघडपणे भारतीय जनता पक्षाबरोबर आघाडी करणारे, युती करणाऱ्या काँग्रेसच्या विरोधामध्ये एक शब्द न बोलणारे गद्दार प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी आणि स्वबळाच्या राजकारणाला मात्र हिनवतात, बदनाम करतात. अशा या नालायकांचा मी जाहीरपणे धिक्कार करतो आणि समाजातल्या तमाम निष्ठावंतांना आणि आंबेडकरी विचार मांडणाऱ्या सर्व जनतेला एक नम्र आवाहन करतो की मित्रांनो, तुमच्या आमच्या हितासाठी, तुमच्या आमच्या भल्यासाठी कोणी धावून येणार नाही एकटे प्रकाशजी आंबेडकरांशिवाय. वंचितांची, शोषितांची, पीडितांची, सर्वहारा समूहाची, 18 पगड जातींची, मराठ्यांची, ओबीसींची जर लढाई कोणी लढत असेल खऱ्या अर्थानं तर ते फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर आहे. महागाईचा मुद्दा राहो, भ्रष्टाचाराचा मुद्दा राहो, देशाच्या संरक्षणाचा मुद्दा राहो, आणखीन तुमच्या स्थानिक लेवलचे मुद्दे राहो, यावरती फक्त आणि फक्त प्रकाशजी आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी लढताना दिसत आहे. बाकीचे नेते फक्त आणि फक्त त्यांच्या पक्षाच्या सत्तेसाठी लढत आहे. या ओघानं आपण पाहिलं, कालच्या 19 तारखेच्या मेळाव्यांमध्ये पण पाहिलं, दोन्ही शिवसेनेच्या मेळाव्यातूनही आपण पाहिलं, जनतेच्या प्रश्नांना तिथं स्थान नव्हतं, जनतेच्या मुद्द्यांना स्थान नव्हतं. तिथं फक्त आणि फक्त होतं माझा पक्ष आणि मी किती खरा आहे हे दाखवण्याचा अनाठाई प्रयत्न त्या ठिकाणी होता. बाकी जनतेच्या प्रश्नांना काही तिथं महत्त्व नव्हतं. आणि म्हणून मी या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो की आदरणीय बाळासाहेबांचे हात बळकट करा. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.